Nabeel Shah Dhule red costume, Satappa Hirgode Kolhapur blue costume तयार राहा.
आकाश कापडे कोल्हापूर शहर लाल पट्टीमध्ये चला आणि निखिल कदम पुणे शहर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
दोन मानवी वाघ आमने सामने, कोल्हापूर विरुद्ध पुणे शहर.
काका काका इथे या ना. अहिल्यानगरच्या कुस्तीगराची कुस्ती चालू आहे. भुजबळ सर, मॅट आखाडा क्रमांक 2 वरती झालेल्या कुस्तीत
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये मयूर तांबे अहिल्यानगर हे पैलवान विजयी.
मयूर तांबे विजय.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक 2 वरती 92 किलो ब्रांज पदकासाठी लढत होणार आहे.
विकास करे,
माती विभागामधील
गौरव भगत सातारा.
92 किलो माती विभाग ब्रांज पदकासाठी लढत होणार आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये नुमान शेख बीड विजयी.
रेड च्या बॉक्सची साईड असणार आहे. थोडं खाली उतरा दादा, तिथल्या आमच्या साईड पंचांना थोडा आपल्यामुळे व्यत्यय येतोय. डॉक्टर टीम माती आकडा क्रमांक 2 वरती या. ठीक आहे, ओके. सरपंच म्हणून रमेश थोरात,
अतिशय बघण्यालायक कुस्ती झाली.
साईड पंच म्हणून
संपलेल्या कुस्तीमध्ये
दत्ता माने.
लाल कास्टोम धारण केले अजय थोरात सातारा हे पैलवान विजयी.